नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या रेसिपी चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासाठी झटपट अशी चिकन रेसिपी घेऊन आली आहे. सुकं चिकन कसं करायचं त्याची आज आपण रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी मी इथे एका खोलगट अशा तव्यामध्ये कांदा जो आहे तो परतून घेतला आहे तेलावरती. आज आपण थोड्या वेगळ्या प्रकारे हे चिकन कसं करायचं ते बघणार आहोत. कांदा जो आहे तो आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे अगदी गुलाबी रंगावरती. त्यामध्येच आपण टाकून घेणार आहोत कांदा परतताना आलं लसणाची पेस्ट. इकडे मी एक ते दीड चमचा लसणाची पेस्ट आणि एक चमचा आल्याची पेस्ट घेतली आहे. आणि आता ही पेस्टसुद्धा ह्यामध्ये चांगली अशी परतून घ्यायची आहे. बघा तुम्ही बघू शकता कांदा छान असा रंग बदलला आहे कांद्याचा आणि पूर्ण शिजून गेला आहे. आता ह्यामध्ये आपण फक्त तीन मसाले टाकणार, त्याच्यामध्ये हळद, काळी मिरी पावडर आणि मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे चांगलं एकजीव करायचं आहे आपल्या कांद्याबरोबर. आणि त्यानंतर ह्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत स्वच्छ करून घेतलेले चिकन. त्याचबरोबर ह्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत बटाटा. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, परंतु बटाटा खूप छान लागतो ह्यामध्ये. आता हे बटाटा आणि चिकन जे आहे ते चांगलं आपण परतून घ्यायचं आहे आणि आपण हे वाफेवरती शिजवून घेणार आहोत. जर तुम्हाला असं वाटत असेल खूप जास्त ड्राय झाला तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं पाणी टाकू शकता. त्यानंतर आपण यावरती वाफ ठेवली तर खूप छान असं वाफेमध्ये हे चिकन आणि बटाटा शिजतो आणि हे आपल्याला सुकं चिकन करायचं आहे, ओलं नाही. त्यामुळे खूप जास्त पाणी नाही टाकायचा, अगदी थोडासा पाणी तुम्ही ह्यामध्ये टाकून घेऊ शकता. तसं पण वाफ ठेवल्यानंतर ह्यामध्ये पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्ये खूप छान असं चिकन जे आहे ते शिजलं जातं. तुम्ही बघू शकता, बघा मी आता तुम्हाला दाखवते ह्यामध्ये किती चांगलं असं पाणी सुटलं आहे. हे पाण्यामध्येच आपल्याला हे चिकन शिजवून घ्यायचं आहे, एक्स्ट्रा पाणी टाकायचं नाही, नाहीतर चिकन खूप जास्त शिजलं जाईल. आता हे बघा हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, मध्ये मध्ये चमचा मारून हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून चिकन जे आहे ते सर्व साईडून छान असं शिजेल आणि खाली लागून करपणार नाही. चला तर आता मी पुन्हा हे छान असं मिक्स करून घेत आहे आणि हे पूर्ण आता आपण शिजवून घेऊया. अगदी पंधरा ते वीस मिनटामध्ये हे चिकन अगदी झटपट असं शि शिजून तयार होते आणि खूप छान अशी ही रेसिपी बनवून तयार होते. मी इथे मसाल्याचा वापर नाही केला आहे, फक्त काळी मिरीवरती हे मी चिकन केलं आहे. खूप सुंदर लागतं हे चिकन, नक्की एकदा तरी ट्राय करून बघा. हे बघा आपलं आता हे चिकन बनवून तयार आहे. तुम्ही हे भाकरीबरोबर, भाताबरोबर कशावर खाऊ शकता. त्याचप्रमाणे तुम्ही ड्रिंकबरोबर सुद्धा हे चिकन ट्राय करू शकता. नक्की एकदा तरी करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा. Thank you.